डोंगरे मामाच्या गाडीचा झाला कांड, कसा आणि कुठे? हरी धरी गाढवाचे पाय. याच्यावरती दिलेलं आहे मित्रांनो 48 महिन्याची वॉरंटी. बघूया आता आपल्याला किती दिवस चालती ते. तुम्ही टायटलही वाचला असेल, इंट्रोही बघितला असेल. डोंगरे मामाच्या गाडीचा झाला कांड ह्याविषयी मी सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. आपला जिल्हा सोडून आपण जर बाहेर असलो तर फिटर इलेव्हन हे कसे तुमच्याकडनं पैसे उकळतात याचं जिवंत उदाहरण म्हणजे आजचा हा व्हिडिओ. तर तो काळजीपूर्वक बघावा तुम्ही आणि सावध व्हा. माझ्यासारखं तुम्ही बळीला बकरा पडू नका. तुम्ही बळीला बकरा पडू नका म्हणजे काय माहितीये का तुम्हाला, की आपल्या जिल्ह्यामध्ये गाडीचं काम करावं, आपल्याच तालुक्यात काम करावं, आपल्याच घराजवळ काम करावं मित्रांनो गाडीचं सर्व. कारण की पेनला होतो मी त्या ठिकाणी फिटर नाही यायचे 500 रुपये चार्जेस घेतले. त्यानंतर गॅरेजला आलो, जुनी बॅटरी देऊन 5800 त्यांना आपल्याकडनं घेतली. म्हणजे मला ती टोटल बॅटरी गेली 6800 रुपयाला. आणि छत्रपती संभाजीनगर वाळूज MIDC मध्ये ना मी गाडीची जुनी बॅटरी देऊन 5000 बॅटरी बसती, म्हणजे आपले किती शिल्लक गेले 1800 रुपये. ती म्हणा
हरी धरी गाढवाचे पाय.
आहे ना, आ बैल मेरे कुमार सिंग, तसला प्रकार झालाय आपल्यासोबत. जाऊ द्या आता, आपल्याला पण आवश्यकता होती, कारण की आपल्याला पण गाडी खाली करून अर्जंट गाडी भरायची मित्रांनो. तर चला, रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय भारत. पेनच्या पाठीमागे थांबलो होतो, तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळं गाडी 12 तास आपली स्विच ऑफ राहिली. म्हणजे ज्याला स्टार्टर मारतो बोलतेत ना, तर ते बंद राहिलं आपलं. आणि ऍक्च्युअल काय माहितीये का, बॅटरीच्या लाईफ किती दिवस देते गाडीला हे आपल्याला काय माहित नव्हतं. आपल्या गाडीला 3.5 वर्ष झालेली, मी माग व्हिडिओत पण तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. तर काय होतंय माहितीये का, बॅटरी लाईफ लय झालं तर 2 वर्ष. आणि तुम्ही गाड्यांना असंख्य अशा बाहेरनं लाईटी लावलेल्या बघितल्या असतील, असंख्य असे समोरनं फोकस बघितले असतील, याचा थेट परिणाम डायरेक्टली होतोय बॅटरीवर. तर मित्रांनो, आपण काल रात्री थांबलो होतो, जेवण वगैरे केलंय हॉटेलला, आणि सेल्फ मारायचा गाडीचा, तर गाडीची बॅटरी पूर्ण डिच्चू झाली. चार्जिंग केलेली होती एक महिन्यापूर्वी, त्यानंतर बॅटरीचं पाणीही टाकलेलं होतं मी, तरीही बॅटरीना जे करायचं तेच केलं. तर मित्रांनो काय माहितीये का, लय झालं, कसलीही गाडी राहू द्या आणि कसलीही बॅटरी राहू द्या, 2 वर्षाच्या पुढं त्या बॅटरीची गॅरंटी नाही. आणि आता हिवाळ्याचे दिवस चालू आहे आणि बॅटरी उतरायचं म्हणजे काय राहतं हे लाईट वगैरे बरोबर. आणि दुसरी गोष्ट, का गाडीचा स्टार्टर न पकडणे. एक तर स्टार्टरचं काम निघाला असेल, पण आपण ऑलरेडी मागच्या महिन्यात या दोन्ही गोष्टी कदाचित आपल्याला बॅटरी ही चेंज करावं लागू शकते किंवा धकलही. पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा, तुम्हाला दाखवल्या जाईल. आणि मी इलेक्ट्रिकेशनला फोन केलाय पेनच्या, इथनं 10 किलोमीटर आहे. त्याचा आत्ताच एक जस्ट 5 मिनिटापूर्वी फोन येऊन गेला की मामा आपकी तरफ आने को मेरे को 15 मिनट लगेगा, 500 रुपये मेरा चार्ज होगा. मैं बोला ठीक है भाई, येऊन जातो. तो येतोय, बघूया काय काम निघतंय आपल्या बॅटरीचा, कारण की स्टार्टरचं काम तर आपण केलेलं आहे, त्यामुळे स्टार्टरला काय प्रॉब्लेम नाही आपल्या गाडीला. आपले इलेक्ट्रिशियन आलेले आहेत. ते ऍक्च्युअल रस्ता चुकले होते बरं का, ते साधारण 1 किलोमीटर पर्यंत समोर चालले गेले होते. चला तर बघूया आता बॅटरीचा काय झाला काय नाही आपल्या. मित्रांनो, हे आहेत रियाज फिटर.
से लेफ्ट मारो डायरेक्ट गोवा गेट पे अपना दुकान है.
गुगल बाबा जिंदाबाद. आपण गुगलला सर्च केला होता, रियाज भाईचा आपल्याला नंबर मिळाला गुगल वरनं आणि फोन केल्यानंतर जस्ट एक 10 ते 15 मिनिटातच ते आपल्यापर्यंत पोहोचलेले आहे. त्यांनी डिसिजन दिलेला आहे की मामा आपकी गाड़ी का बॅटरी खराब हो चुका है, आपको बॅटरी ही चेंज करना पडेगा. चला तर जाऊया त्यांच्या गॅरेज वरती. गाडी तर चालू झाली आहे, परंतु बॅटरी बदलावंच लागणार आहे. रियाज ऑटो इलेक्ट्रिकेशन आपण पोहोचलो, बॅटरी चेंज करण्याचं ठरलंय. आपल्या गाडीची बॅटरी खोलली, तो गेलाय दुकानात आणायला आणि आपण टाकतोय एक साइडची. काय हो, फक्त सिम्बॉल चेंज असतोय, दुसरं काय नसतं बघा त्यात. ते फक्त बोली भाषा आहे, एक साइडची चांगली नाही, अमरॉनची चांगली, तसं काही नसतं. बऱ्याच गाड्यावाले आहे ना, तुम्हाला सांगतो, डायरेक्टली लोकलच्या बॅटऱ्या वापरतात, सगळ्या लाईफ सेम देतात हो. चला तर बॅटरी येईपर्यंत. ते आलेली आहे नवीन बॅटरी एक्साइड कंपनीची. आणि हे बघा, हे आहेत आपले रियाज फिटर, यांनी आपल्या हातामध्ये आणून दिलंय एक्साइड वॉरंटी कार्ड. आता ते अनबॉक्स करत बघूया आतमध्ये काय निघतं. आता ते तर फिटर आहे हो, त्यांना डेलीचं काम आहे. तर मित्रांनो, फायनली बॅटरी चेंज झालेली आहे आपली. एक साइडचीच टाकली, 5800 मध्ये गेली. आपल्या तिथं 5 मध्येच बसली बरं का ही बॅटरी. पण कसं आहे माहितीये का, आडला हरी धरी गाढवाचे पाय गाढव रियाज भाई. काय माहितीये का आपल्याला, त्यामुळं करावं. चला निघूया प्रवासाला, बाकी जाऊया पळत पळत.
Let's go. Yo. I'm like an addict, do I gotta have it. I ain't even playing, got a really bad habit. If it moves, gotta grab it, fuse like a magnet, lose, won't have it.